घे घे नाही, चल ना लवकर परत. हां हां, म्हण जरा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. बिरसा मुंडांचा विजय असो. बिरसा मुंडांचा विजय असो. स्वातंत्र्य म्हणजे काय काय? स्वातंत्र्य म्हणजे काय काय? स्वातंत्र्य दिन स्वातंत्र्य दिन.
हां, जा सम्राट.
मग सांगा मित्रांनो, स्वातंत्र्य म्हणजे काय? फक्त घोषणांची आरोळी, फक्त झेंड्यांच्या छायेत सेल्फी? नाही रे नाही. स्वातंत्र्य म्हणजे स्वतःच्या जमिनीवर गर्वाने उभं राहायचा अधिकार. स्वतःच्या विचाराने स्वतंत्र आपल्या उभं राहायचं सामर्थ्य.
टाळ्या.
पण आज भेदभाव अधीन आहे, भ्रष्टाचार अजूनही वाढत आहे, स्त्री अजूनही भीतीत जगते, सैनिक मरतो आणि आपण आई पण बघतो.
ए दादा, ए काका, ए मामा, कुणी तुमच्यासाठी फासावर गेले, कुणी तुमच्यासाठी फासावर गेले आणि आपण आज फौजांच्या बटनावर देशप्रेम मोजतोय. भगतसिंग म्हणतोय मीच रखलिलं, भगतसिंग म्हणतोय मीच रखलिलं, तुम्ही शपथ तरी घ्या. नेताजी म्हणतात मी युद्ध केलं, निदान तुम्ही खरं तरी बोला.
आणि आपण काय करतो? नकल करतो, अपमान करतो आणि म्हणतो हे तर सगळंच खरं आहे. मग मित्रांनो, स्वातंत्र्य दिनाला फक्त एक दिन म्हणायचं, हा दिवस डोळ्यातही नाही मनात असायला हवा. आज मी येथून एक वाक्य ओरडून सांगतो, झेंडा फडकवणं सोपं आहे, पण त्यासाठी योग्य असणं कठीण आहे. आज ठरवा.
तुझी बहीण कुठं आहे? समोर बोलतो, बोलत मग.
तर ते अजून आधी.
हां, तुझी तिकडे दुरून आहे ना थोडा मस्त छान एंट्री. पाऊस चालू आहे. हां,
अरे बाबांनो, रानात उतरलेल्या भारती होईल. मी झेंड्याला सलामत करणार नाही तर देशासाठी कधीच सज्ज राहील. देशाचे संविधान आणि कायद्याचे पालन करील. मी चांगला नागरिक होण्यासाठी सदैव प्रयत्न करील. देशासाठी काय योग्य आहे व काय अयोग्य नाही यांची जाणीव ठेवील.
सवय इकडं भाई, अशी इकडं इकडं तोंड करा ना. हां, चल का, तुझी बहीण कुठं आहे?
तर ते आजच नाही.
हां, जाऊ दे घरी. हां,
देशासाठी उभे ठरणार, शिक्षण घेईन, देश प्रथम हीच माझा ब्रीदवाक्य. कारण देश तेव्हाच बदलतो जेव्हा युवक गप्प बसत नाही तर विचार करतात, विचारातील विचार करायला लागतात, तेव्हाच नवक्रांती घडते आणि जनता फक्त बघत नाही तर देश उभारण्यासाठी उभी राहते.
घोषणा द्या थोडा, शेवटच्या घोषणा, शेवटच्या घोषणा. भारत माता की जय. हां.
भारत माता की जय. भारत माता की जय.